सर्वांना आपकी जय, जय आदिवासी, जय जोहार. आज आपण सर्व समाज बांधव मिळून या म्हसावद गावातील लोकांनी व व्यापाऱ्यांनी जे सहकार्य केले त्यांच्या मनापासून आम्ही आभार व्यक्त करतो. कारण कुठलाही समाज असो, कुठलाही जातीपंथ असो, कोणासोबत असं व्हायला नाही पाहिजे. या हेतूने आज म्हसावद गावातील व परिसरातील लोकांनी जे सहकार्य केलं त्याबद्दल सर्वांना जय आदिवासी. कारण जे जय बाबा यांची जी निर्घृण हत्या झाली त्याला त्यांच्या आरोपीला कठोरात कठोर शिक्षा देण्यात यावी हीच सर्व समाजाकडून होत आहे. आणि जे प्रशासन जे काही पोलीस कर्मचारी त्यांना पाठबळ घालताय त्यांच्यावर ती पण कारवाई करण्यात यावी, जेणेकरून या नंदुरबार जिल्ह्यात असा प्रकार घडायला नाही पाहिजे. कारण काही ना काही महिन्यात आदिवासी बांधवांवर हे होत असलेले अन्याय अत्याचार हे कुठं थांबायला पाहिजे. म्हणून शासनाला आम्हाला विनंती आहे, तर हे लवकरात लवकर यांचा बंदोबस्त करण्यात यावा. आणि जे म्हसावद पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचाऱ्यांनी जे सहकार्य केले त्यांचेही आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो. जोहार, आपकी जय.
चव्हाण साहेब, चव्हाण साहेब.